हाय हॅलो नमस्कार, मी स्नेहा मिसाळ. स्वागत आहे आपलं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मी बरेच दिवस झालं ब्लॉग बनवेल नाही, कारण एक एक महिना झाले ब्लॉग नाही बनवलेला, कारण माझी तब्येत जरा खराब होती, थोडासा प्रॉब्लेम होता आणि आज चालले आहे मी हॉस्पिटलला. तर मग आज ब्लॉग बनवला, कारण की आज हॉस्पिटलला चालले, एक महिन्यापासून भरपूर तब्येत खराब होती. आज आहे रविवार आणि मी चालले आहे ठाण्याला माझ्या मिस्टरांसोबत आणि संध्याकाळी मला गावाकडे जायचं आहे. तर हे बघा, हे आहेत माझे मिस्टर. काही प्रॉब्लेम असल्यामुळे मी स्वामींच्या महाराजांच्या पुण्यतिथीला पण जाऊ शकले नाही आणि पारायण पण नाही करू शकले, त्यामुळे व्लॉग नाही टाकला मी तिथला. तर आत्ता मी पारायण लावणार आहे, तर मग नंतर व्लॉग टाकेन. हे बघा, आम्ही चाललोय आता मानसरोवरला आणि तिथून बसणार आहोत, ट्रेनने जाणार आहोत ठाण्याला. दोन वाजेपर्यंत हॉस्पिटल चालू आहे आणि मग दोन वाजेपर्यंत पोहोचलो पाहिजे आम्हाला. आता साडेबारा वाजलेत. आम्ही आता बसलोय ट्रेनमध्ये आणि दोन वाजेपर्यंत डॉक्टर थांबणार होते, त्यामुळे असं भीती वाटत होती की एवढा उशीर झाला आहे आणि एवढ्या लांब जायचं आणि सर थांबतेत की नाही, पण त्यांना कॉल केला तर ते बोलले थांबतो. आणि हे बघा, आत्ता आलो तर हॉस्पिटलमध्ये, तर सर होते. हे आहे हॉस्पिटल जिथे की माझी ट्रीटमेंट चालू होती आणि ह्याच हॉस्पिटलमध्ये माझी डिलेवरी झालेली. डिलेवरी होऊन तीन महिने झाले आणि तीन महिन्यानंतर मी पहिल्यांदाच या हॉस्पिटलला आले होते. तर हे बघा, खूप छान आहे, ठाण्यामध्ये आहे हे हॉस्पिटल. आणि इथे आल्याच्या नंतर असं खूप रडायला येत होतं मला, कारण त्याच आठवणी, कारण एक आई आहे ना आपल्या बाळाला कधीच विसरू नाही शकत आहे. आणि भरपूर सारं मला असं रडायला यायचं की इथेच माझं बाळ झालेलं, याच हॉस्पिटलमध्ये डिलेवरी झालेली, त्यामुळे इथं आल्याच्यानंतर म्हणजे मला मी खूप रडली. आणि नंतर डॉक्टरांनी पण खूप छान समजावून सांगितलं जो काय प्रॉब्लेम होता माझा तो. खरंच एक आई आपल्या बाळाला कधीच नाही विसरू शकत आहेत. माझ्या बाळाला जाऊन तीन महिने झाले, तरी पण तिथं गेल्याच्या नंतर खूप म्हणजे असं आठवणी, इथेच बाळ झालं होतं आणि आज मदर्स डे आहे, त्यामुळे असं याचं वाईट वाटत होतं की खरंच आज माझं बाळ असतं, माझी डिलेवरी झाली असती आणि मदर्स डेच्या दिवशी माझं बाळ माझ्याजवळ असतं, यासाठी भरपूर असं वाईट वाटत होतं. माहीत नाही देवाने माझं बाळ का नेलं आणि कधी देईल हे माहीत नाही, पण तिथे गेल्याच्या नंतर खूप वाईट वाटलं मला, कारण भरपूर साऱ्या आठवणी होत्या. तिथेच ट्रीटमेंट चालू होती, त्याच हॉस्पिटलमध्ये डिलेवरी झालेली.